मी Anjali Patil, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या सर्वजणींचा अगदी जिव्हाळ्याचा विषय म्हणजे साडी आणि त्या त्यातल्या त्यात म्हणजे अतिशय जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पैठणी साडी. प्रत्येकीचं स्वप्न असतं की माझ्याकडे एक तरी पैठणी साडी असावी आणि पैठणी साडी आपण केव्हा खरेदी करतो, जेव्हा आपल्या घरी काय लग्न समारंभ किंवा मोठं फंक्शन असेल तेव्हाच अशी साडी खरेदी केली जाते, कारण ही खूप महाग असते. आणि अतिशय उपयुक्त अशी माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्यासोबत सुद्धा असं कधी झालं आहे का किंवा तुमच्यासोबतही होऊ शकतं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पहा, हा पैठणी साडी ओरिजिनल पैठणी साडीचा ब्लाऊज आहे. पैठणी साडी म्हणजे साड्यांची महाराणी असं संबोधलं जातं तिला. तर खरोखर आपल्या स्वप्नातली ही साडी आणि त्याचा ब्लाऊज असा खराब झाला तर किती वाईट वाटेल मैत्रिणींनो. पहा, ही साडी ओरिजिनल साडी असून सुद्धा त्याचा ब्लाऊज बघा, त्याच्याबरोबर काय हे झालेलं आहे तुम्ही पाहू शकता. हे पहा, पैठणी साडी म्हणजे खूपच महाग येणारी आणि हा ब्लाऊज पहा किती वाईट पद्धतीने शिवला गेलेला आहे, कारण पैठणी साडीला असे दोन्ही दोन्ही बाजूला काट येतात आणि माहीत नसल्यामुळे जिथे स्टिच करायला हा ब्लाऊज दिला होता त्यांनी इथे ते काट न वापरता त्या काट काट कुठे गायब केलेले आहेत मी तुम्हाला दाखवते. हे पहा, पहा जर टेलरांनी जर म्हणजे समजून हा ब्लाऊज शिवला असता की ही साडी खूप महाग आहे, मग त्या ज्यांनी हा ब्लाऊज शिवायला दिलाय त्यांना माहीत नाही तर असं असं नाही करायला पाहिजे ना. ह्या काटाची डिझाईन खूप सुंदर पद्धतीने इथे अशी गळ्याला करता आली असती, अतिशय छान दिसली असती. आणि ह्याला कॉन्ट्रास्ट सुद्धा गोल्डन नाही, थोडंसं कॉपर कलरचं आहे. आणि ही लेस पहा गोल्डन कलरची लावलेली आहे, मग त्याच्यामुळे ह्या सुंदर महाराणी पैठणी साडीचा लुक निघून गेलेला आहे. आणि ज्यांची ही साडी आहे त्या अतिशय नाराज झालेल्या आहेत, त्यांच्या हे लक्षात सुद्धा आलं नव्हतं, पण नंतर आम्ही बोललो तर बोलल्या बाप रे, माझ्याबरोबर असं काहीतरी झालंय, मी एवढ्या कष्टाने हौशेने ही साडी घेतलेली होती आणि आता ह्याचं काय करायचं. आता काय होऊ शकत नाही, एकदा ब्लाऊज स्टिच करून झाला की काही होऊ शकत नाही. ब्लाऊजला अतिशय छोट्या छोट्या पद्धतीने छोटे छोटे कट असतात, त्याला शिवता वेळी खूप काळजी घ्यावी लागते. आणि एकदा असं काहीतरी घडलं की आता असा काट आपण कुठून आणणार आहे इथे लावायला, नाही आणू शकत. मग असे ब्लाऊज शिवायला देता वेळी अतिशय काळजीपूर्वक शिवायला द्या किंवा तुम्हाला माहिती नसेल तर एखाद्याला विचारा आणि मग ब्लाऊज शिवून घ्या, म्हणजे तुमच्यासोबतही अशी घटना घडणार नाही आणि तुमच्या स्वप्नातली महाराणी साडी पैठणी खराब होणार नाही. आणि माझी ही माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली तर जास्तीत जास्त जणींना शेअर करा, कारण आता लग्न लग्न सराई आलेली आहे. प्रत्येकीच्या स्वप्नातली साडी पैठणी जर कोणी घेतली असेल तर त्यांच्यासोबत असं होऊ नये, म्हणून तुम्ही ही जास्तीत जास्त जणांना शेअर करा, त्यांना सुद्धा उपयोगी ठरेल. कारण छोटी असली तरी उपयुक्त माहिती आहे, सर्वांनाच ह्या गोष्टी माहिती असतात असं नाही. जास्तीत जास्त करून ज्या ताई ऑफिस वर्कवाल्या आहेत, त्यांना जास्त अशा गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळ नसतं, मग त्यांच्यासोबत हे असं जास्त होतं, कारण मी माझ्या अनुभवातून सांगत आहे. म्हणूनच तुम्ही ही माहिती जास्तीत जास्त जणांना शेअर करा. आणि तुम्हाला कशी वाटली, तुमच्यासोबत असं कधी झालं आहे का, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच तुमच्यापर्यंत सुद्धा अशा नवनवीन छोट्या पण अतिशय उपयुक्त असणाऱ्या गोष्टी पोचतील. धन्यवाद.